ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 12वं, श्री ज्ञानराज दूजे स्वामी स्वरूपनाथ याचा भाग 8वा. ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीतील प्रत्येक ओवीचा सुबोध अर्थ सर्वप्रथम छापून प्रसिद्ध करण्याची फार अलौकिक कामगिरी पुणे आळंदी येथील श्री कृपांकित साखरे घराण्यानं बजावली आहे. सुमारे 75-80 वर्षांपूर्वी श्री नाना महाराज साखरे ह्या संत पुरुषांनी ज्ञानेश्वरी ग्रंथावर प्रवचन करून ग्रंथातील जुन्या मराठी भाषेच्या अवगुंठनात लपलेली विचाररत्न बहुजन समाजाला प्रवचनातून उपलब्ध व्हावीत असा उपक्रम अव्याहत चालवला. नाना महाराजांचे सुपुत्र वैकुंठवासी विनायक महाराज साखरे यांनीही पित्याचा हा वारसा समर्थपणे सुरू ठेवला. नाना महाराजांनंतर साखरे घराण्याखेरीज वैकुंठवासी जोग महाराज पांगारकर, केशवराव महाराज देशमुख वगैरे मंडळींनी ज्ञानेश्वरीचा प्रसार हे आपलं जीवनध्येय मानून काया वाचा मने त्या कार्यासाठी आपलं आयुष्य वेचलं. ह्या पुणेकर ज्ञानेश भक्तांखेरीज महाराष्ट्रातील खानदेश, विदर्भ, मराठवाडा, कोकण, गोवा इथल्या इतिहास संशोधक, लेखक, व्याख्याते, मठपती यांनीही गेल्या 50 वर्षात ज्ञानेश्वरीच्या प्रसारास फार मोठा हातभार लावला आहे. हा थोडा पूर्वेतिहास सांगण्याचा उद्देश असा की एकेकाळी ज्ञानेश्वरी ग्रंथ हा प्राकृत भाषेत असूनही ती भाषा कित्येक शतकांपूर्वी रूढ असलेली मराठी होती. शिवाय ग्रंथाचा प्रतिपाद्य विषय अध्यात्मशास्त्रासारखा गहन. पाठ, प्रवचनं, पारायणं, पुस्तकं, व्याख्यानं ह्याप्रमाणे प्रसाराचे कोणतेही मार्ग रूढ झाले नव्हते आणि त्यामुळे ह्या सर्वांगसुंदर ग्रंथाची भाषा आणि आशय आपणास कळणारच नाही अशा पक्क्या समजुतीनं ज्ञानेश्वरीची पोथी बहुधा फक्त पूजेत ठेवलेली असे किंवा इतर ग्रंथभांडारात अस्पृष्ट पडून असे. ह्या पार्श्वभूमीवर विचार करून पाहिलं तर विशेषतः गेल्या 30-40 वर्षांच्या काळात ज्ञानेश्वरी सुबोध करून सांगण्याचे जाणत्या पुरुषांनी जे अखंड प्रयत्न केले ते पुष्कळसे फलद्रूप होऊन आज संपूर्ण ज्ञानेश्वरी ग्रंथ अर्थासहित जवळजवळ मुखोद्गत असलेले लोक बहुजन आणि नागर समाजातही दिसू लागले आहेत. आळंदी, पंढरपूर, नेवासा, पैठण, देहू इत्यादी वारकरी पंथाच्या प्रमुख केंद्रातून जिज्ञासू परमार्थप्रेमी लोकांचा आणि वारकरी विद्यार्थ्यांचा साक्षात ज्ञानेश्वरीशीच परिचय होतो. मूळ ज्ञानेश्वरीचा व्यासंग केला जातो. प्रासंगिक प्रवचनं आणि दैनिक पाठ ह्या दोन्ही प्रकारांनी हा ग्रंथ अभ्यासू मंडळी जिज्ञासू भक्तांना वारंवार समजावून देत असल्यामुळं आत्ताच सांगितलेल्या क्षेत्रस्थानी नेहमी संपर्क ठेवणाऱ्या किंवा तिथंच स्थायिक असलेल्या सर्व ज्ञानेश भक्तांना जरी प्रत्येक ओवी वाचल्याबरोबर समग्र अर्थ समजला असं ठासून म्हणता येत नसलं तरी ज्ञानेश्वरी ही भाषेच्या किंवा वाचनाच्या दृष्टीनं कठीण आहे असं मात्र कुणालाच वाटत नाही. आळंदीत अजान वृक्षाखाली बसून 13 ते 15 वर्षांची वारकरी मुलं ओम नमोजी आद्यापासून सर्व सुखी सर्व भूती संपूर्ण होईजे इथपर्यंत संपूर्ण ज्ञानेश्वरी व्यवस्थित वाचतात. हे आज कुणीही आणि केव्हाही तिथं जाऊन पाहावं. पण समाजात अजून असेही असंख्य स्त्री पुरुष आहेत की ज्यांना ज्ञानेश्वरी वाचावी, ती समजावी अशी मनःपूर्वक इच्छा आहे. परंतु प्रत्येक ओवीत एखादा तरी अपरिचित शब्द असतोच. वाक्यरचना कठीण वाटते, आशय समजत नाही अशी परिस्थिती असल्यानं इच्छा असूनही ज्ञानेश्वरी ग्रंथाला हात लावायला देखील मन धजत नाही. शिवाय ह्या ग्रंथाचं प्रवचनातून श्रवण करावं असं वाटलं तरी अनेक घरगुती कारणांमुळं तो लाभ घेणं शक्य होत नाही. तसंच संसार व्यवहारामुळं आळंदी पंढरीसारख्या क्षेत्रात जाऊन लागोलाग पारायण करून माऊलींच्या कृपेनं अर्थाच्या गाभाऱ्यात प्रवेश करून घ्यावा हेही पुष्कळ स्त्री पुरुषांना शक्य नसतं. अशा प्रत्येक भाविक मराठी भाषिक व्यक्तीला अभंग ज्ञानेश्वरी हे खुद्द ज्ञानेश्वरी माऊलींचंच वरदान आहे असं आवर्जून सांगणं आवश्यक वाटतं. स्वच्छ पांढरा कागद, मोठा काळा भोर टाईप, ग्रंथाचा मोठा आकार आणि तरीही तो अवजड होऊ नये म्हणून दोन खंडात बांधणी, आणि केवळ 15 रुपये मूल्य असा बहिरंगानंही आकर्षक आणि संग्राह्य असलेला हा परमप्रासादिक अनुवाद स्वतःशी एखाद्या भाविकानं लक्षपूर्वक वाचला आणि त्यावरून मूळ ज्ञानेश्वरी समजून घेतली तर घरच्या घरी अशा प्रत्येक ज्ञानेश भक्ताला अभंग ज्ञानेश्वरी वाचताना आनंद लुटता येईल आणि शिवाय मूळ ज्ञानेश्वरी ग्रंथातील भाषेची कठीणाई दूर होऊन मूळ ज्ञानेश्वरीचा व्यासंग करणंही शक्य होईल. आज इथंच थांबूया. या 12व्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.